केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी परवा झालेल्या रेल्वे दुर्घटनेतील जखमींची गोदावरी हॉस्पिटल येथे भेट घेऊन आस्थेनं चौकशी केली. त्यांनी जखमींच्या नातेवाईकांना भेटून दिलासा देत काळजी करू नका, शासनाकडून सर्व प्रकारची मदत केली जात आहे, जखमी लवकरच बरे होतील असं सांगून त्यांच्याबद्दल सदिच्छा यावेळी व्यक्त केला. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर केतकी पाटील, तहसीलदार नीता लबडे, सहजिल्हा शल्यचिकित्सक आकाश चौधरी तसेच गोदावरी हॉस्पिटलचे डॉक्टर्स आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. परवा झालेल्या दुर्घटनेमध्ये जखमी झालेल्यांवर पाचोरा येथील वृंदावन हॉस्पिटल आणि विघ्नहर्ता रुग्णालय येथे उपचार करण्यात आले होते. त्यानंतर सर्व 9 जखमींना गोदावरी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. जखमींच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेत असल्याचं डॉक्टर केतकी पाटील यांनी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांना सांगितलं. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनीही मंत्री महोदयांना रेल्वे दुर्घटनेबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी रक्षा खडसे यांनी या दुर्दैवी घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृतांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या.
काल इथे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये रेल्वेची अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जवळपास 13 यात्री जे होते ट्रेनमध्ये ते इथे एक्सपायर झालेले आहे. काही 9 ते 10 पेशंट इथे गोदावरी हॉस्पिटलला आज ॲडमिट आहे. आणि काल मी इथे नसल्यामुळे मी आत्ता अंदमान निकोबारला तिथे होती, तिथून आत्ता आली आणि सगळ्या पेशंटची पाहणी केली. सगळ्यांची माहिती कलेक्टर साहेब आहे, इथे रेल्वे प्रशासक आहे व सगळे जिल्हा प्रशासक आहे, त्यांच्याकडनं माहिती घेतली. आता हे सगळे पेशंट स्टेबल आहे. कलेक्टर ऑफिस आणि त्याच्यानंतर रेल्वे ऑफिस पूर्ण लक्ष ठेवून आहे. परत हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर्स वगैरे पूर्ण बारकाईने लक्ष ठेवून आहे पेशंटवर. आणि सगळ्यांशी आता बऱ्यापैकी पेशंटशी मी चर्चा पण केली, तर आता ते स्टेबल आहे, काही त्रास नाही आहे. आणि नक्कीच अपेक्षा आहे की ते लवकरात लवकर बरे होऊन त्यांना आपल्या आपल्या घरी पाठवण्यात येईल. पण जी कालची काही घटना अफवामुळे जी काही घडली ही अतिशय अत्यंत दुःखद आहे.